राम राम मंडळी, माऊली टूर्स अँड ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज नाशिक येथील पंचवटी गोदावरी नदीच्या काठावर असलेले प्रसिद्ध असं कपालेश्वर महादेव मंदिराला आलेलो आहे. आपण समोर बघत आहोत कपालेश्वर महादेव मंदिर हे पंचवटी परिसरात तुम्हाला बघायला मिळणार आहे. अतिशय प्राचीन असं प्रसिद्ध शिवालय देखील आहे. तुम्हाला हे मंदिरासमोर नंदी नंदीची मूर्तीच बघायला मिळणार नाही. हे मी तर म्हणतो पूर्ण भारतात एकमेव मंदिर असेल जिथे शिवालयासमोर नंदीची मूर्तीच नाही आहे. चला तर मग मंदिराच्या आतमध्ये जाऊ. समोर बघतोय आपण कपालेश्वर महादेव मंदिर, पंचवटी, नाशिक. प्रथम दर्शन गणपतीचं घेऊया, त्यानंतर मंदिराच्या आतमध्ये जाऊ. सुंदर असं हे मंदिर आहे, कपालेश्वर महादेव मंदिर, पंचवटी, नाशिक. आपण मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहोत. कपालेश्वर महादेव मंदिराचे मुख्य दर्शन तुम्हाला या मंदिराच्या समोर हे भारतात एकमेव मंदिर असेल का शिवलिंगासमोर नंदीची मूर्ती नाही आहे. सुंदर असं हे मंदिर आहे. या मंदिराला अतिशय जुना इतिहास लाभलेला आहे. ब्रह्म हत्येचा पाप पापापासून मुक्त झाल्याने शिवाने हे तपश्चर्या केली आणि विष्णू या पिंडीची स्थापना केली, म्हणून येथे नंदी नाही आहे, कारण शिवाने नंदीला आपलं गुरु मानले. हे मंदिर सुमारे सहाशे वर्षाहून अधिक जुने व पेशव्यांनी त्याचे नूतनीकरण केले आहे. हे आणि ते भाविकांसाठी बारा महिने खुले असते. नंदी नसलेले मंदिर हे त्रैलोक्यातील एकमेव मंदिर असेल जिथे शिवा शिवासमोर नंदी नाही आहे, कारण शिवाने त्याला गुरु मानले आहे अशी आख्यायिका सांगितली जाते. हे मंदिर सुमारे सहाशेहून अधिक वर्ष जुने असून पेशव्यांनी त्याचे नूतनीकरण केले आहे. सुंदर असं हे मंदिर आहे. आपण त्रिशूळ बघत आहोत मंदिराचा, त्यानंतर गणपती. चला तर मग आता पंचवटीकडे जाऊ. पुढील व्हिडिओमध्ये नक्की सीता गुफा तुम्हाला दाखवणार आहोत. हा संपूर्ण असा गोदा घाटाचा परिसर आपण बघत आहोत.